जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नवीन वर्ष सुरू झालंय आणि त्यासोबतच अनेकांच्या मनात स्वतःचं हक्काचं घर घेण्याचं स्वप्नही जागं झालं असेल. जर तुम्ही म्हाडा किंवा सिडकोच्या घरांच्या प्रतीक्षेत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सध्या महाराष्ट्रात एकाच वेळी तब्बल 4 गृहनिर्माण लॉटरींची प्रक्रिया सुरू आहे. पण नक्की अर्ज कुठे करायचा, नियम काय आहेत, यामुळे तुमचा गोंधळ उडाला असेल तर काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या सुरू असलेल्या सर्व महत्त्वाच्या लॉटरीची माहिती सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सिडकोची मेगा लॉटरी. सिडकोने काढलेली 19,000 घरांची लॉटरी तुम्हाला आठवत असेलच. त्यातीलच शिल्लक राहिलेल्या 9,883 घरांसाठी आता पुन्हा एकदा अर्ज मागवण्यात येत आहेत. विशेष म्हणजे 2024च्या तुलनेत या घरांच्या किमतीत 10% कपात करण्यात आली आहे. लोकेशन. ही घरे रेल्वे स्टेशनच्या जवळ म्हणजेच प्राईम लोकेशनला आहेत. यामध्ये मानसरोवर, खांडेश्वर, वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, तळोजा, पनवेल आणि कळंबोली या ठिकाणांचा समावेश आहे. विशेष लाभ. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS अर्जदारांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांची सबसिडी सुद्धा मिळू शकते. अंतिम तारीख. या लॉटरीसाठी तुम्ही 14 जानेवारी 2026 पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. सिडको फर्स्ट कम फर्स्ट सर्व योजना. ज्यांना लवकरात लवकर घर हवं असेल त्यांच्यासाठी सिडकोची 4508 घरांची फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्राधान्य ही योजना उत्तम आहे. सद्यस्थिती. ज्यांनी आधीच रजिस्ट्रेशन केले आहे त्यांच्यासाठी 28 डिसेंबरपासून चॉईस फिलिंग म्हणजेच घर निवडण्याचा पर्याय सुरू झाला आहे. तुम्ही पोर्टलवर लॉग इन करून थेट तुम्हाला हव्या त्या इमारतीमधील मजला आणि घर निवडू शकता. लोकेशन. खारघर सेक्टर 40, घणसोली, द्रोणागिरी आणि तळोजा यांसारख्या चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. सिडको नैना प्रोजेक्ट लॉटरी, पनवेल. सिडकोची तिसरी महत्त्वाची लॉटरी ही पनवेल जवळील नैना प्रकल्पांतर्गत आहे. जरी यात घरांची संख्या कमी म्हणजे सुमार 61 घरे असली तरी ही एक चांगली संधी आहे. खर्च. यासाठी अर्ज करताना साधारण 3500 रुपये रजिस्ट्रेशन फी आणि 236 रुपये चार्जेस असा खर्च आहे. 3 जानेवारीपासून याची प्रत्यक्ष निवड प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुणेकरांसाठी PMRDA lottery. फक्त मुंबई, नवी मुंबईच नाही तर पुण्यात देखील घर घेणाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. PMRDAच्या हद्दीत 833 घरांची लॉटरी निघाली आहे. लोकेशन. वालेकरवाडी आणि भोसरी, पेठ क्रमांक 30, 32 आणि 12 या भागात ही घरे आहेत. अनामत रक्कम. EWS घरांसाठी 5,000 रुपये आणि LIG घरांसाठी 10,000 रुपये अनामत रक्कम भरावी लागेल. मुदत. या लॉटरीचे अर्ज भरण्याची प्रक्रिया 15 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. ती 27 जानेवारी 2026 पर्यंत चालू राहणार आहे.
महत्त्वाचे, या चारही लॉटरी सध्या ॲक्टिव्ह आहेत. प्रत्येकाचे नियम आणि कागदपत्रांच्या अटी वेगवेगळ्या असू शकतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन माहिती नक्की तपासा. 2022, 2023 नंतर आता 2026मध्ये घरांच्या किमती वाढलेल्या असताना जुन्या दरात किंवा सवलतीत घर मिळवणे ही खरंच एक मोठी संधी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.